श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, गणपतीची पूजा कधी करावी, गणपती आणताना कोणती काळजी घ्यावी आणि विधिवत पूजा, मुहूर्त आणि उपाय योजना आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, नक्कीच तुमच्या सर्व इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतील. आपल्या इच्छेनुसार गणपती दीड, पाच, गौरी गणपती सात किंवा अकरा दिवसाचा ठेवला जातो. चला तर मग जाणून घेऊया योग्य पद्धत. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरता लागलेली असते. लहान मोठ्यांना गणपती बाप्पा कधी आपल्या घरी येतो असं झालेलं असतं. दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या थाटात साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणपतीची प्रतिष्ठा स्थापन केली जाते. यंदा ही स्थिती सत्तावीस ऑगस्ट रोजी येत आहे. म्हणजे गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होणार आहे. पुढचे दहा दिवस म्हणजे अनंत चतुर्थीपर्यंत हा उत्सव असणार आहे. या काळात बाजारात लगबग असते. लाडक्या गणपती बाप्पाची आधीच सजावट वगैरे केली जाते. गणपती बाप्पाची मूर्ती एकदा घरी आली की त्याची प्राणप्रतिष्ठा कधी होते असं होतं. पण या दिवस पूजा करण्यासाठी खूपच धावपळीचा असतो. अनेक जण स्वतः पूजा करतात. तुम्हालाही पूजा करायची असेल तर विधी आणि मुहूर्त जाणून घ्या. गणपती प्राण प्रतिष्ठा आणि मुहूर्त. गणपतीची प्राण प्रतिष्ठा करण्यासाठी मध्यान्ह वेळ सर्वात प्रभावी मानली जाते, कारण गणपतीचा जन्म हा मध्यान्ह काळात झाला होता. गणेश जयंती नसली तरी अनेक जण हा मुहूर्त पाळतात, पण तुम्ही सत्तावीस ऑगस्टला ठरलेल्या वेळी विधी करू शकता. गणपती बाप्पाची पूजा करण्यावेळी आवाहन करा. गणपती बाप्पाची प्रकृती म्हणून सुपारी ठेवा आणि तिथं पूजन करा. तीन वेळा पाणी तामणात सोडा. त्यानंतर तीन वेळा आचमन करा. त्यानंतर गणपतीच्या मूर्तीसमोर आव्हान मुद्रा करा. आव्हान मंत्र पठण करताना गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये प्रतिष्ठान करावे. मी सांगितलेल्या या प्रभावी मंत्राचा जप करा. या मंत्राचे पठण केल्याने तुमच्या सर्व इच्छा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. मंत्र पठण करताना आसनासाठी भगवान गणेशाला पाच फुले अर्पण करा. जास्वंदाचं फूल गणपतीला प्रिय आहे, ते फूल असल्यास उत्तम राहील. मंत्र पठण करताना भगवान गणेशाचे पाय धुण्यासाठी त्यांना पाणी अर्पण करा. आचमनासाठी भगवान गणेशाला पाणी अर्पण करा. आचमन मंत्राचे पठण करताना सुपारी रूपी गणपतीला पाण्याने स्नान घाला. पाण्याने स्नान केल्यानंतर पंचामृत गणपतीला स्नान घाला. त्यानंतर गणपतीला दुधाने स्नान घाला. दही, तूप, मध, साखर, सुगंधी तेल आणि शुद्ध पाण्याने गणपतीला स्नान घाला. मोळीच्या स्वरूपात कपडे अर्पण करा. पवित्र धागा अर्पण करा. सुगंधित पदार्थ अर्पण करा. संपूर्ण तांदळाचे दाणे अर्पण करा. सुपारी तसेच मुख्य गणपतीच्या मूर्तीला फुलाचा हार, शमीची पाने, दुर्वा अर्पण करा.
तिलक लावण्यासाठी गणपतीला कुंकू अर्पण करा. गणपतीला धूप दाखवा, दिवा लावा आणि आरती करा. त्यानंतर नैवेद्य दाखवा.
घरात पहिल्यांदाच गणपती बाप्पा बसवणार असाल तर ह्या चुका करू नका. हिंदू धर्मामध्ये गणेश उत्सवाचे विशेष महत्त्व आहे. हा सण गणपतीला समर्पित आहे. हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कामास सुरुवात करण्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते. हिंदू धर्मामध्ये गणेश उत्सवाला विशेष महत्त्व आहे. हा सण गणपती बाप्पाला समर्पित असल्यामुळे या दिवशी विशेष सेवा आणि उपाय केले जातात. आधी गणपतीची पूजा करतात. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला गणेश चतुर्थी असं म्हणतात. या दिवशी घरामध्ये गणपतीची प्र प्राण प्रतिष्ठा करतात. घरामध्ये गणपती बाप्पाचे आगमन केले जाते. त्यानंतर मूर्तीची विधिवत पूजा केली जाते. गणेश चतुर्थीच्या दिवसापासून पुढील दहा दिवस गणेश उत्सव साजरा केला जातो.
महाराष्ट्रात धूमधडाक्यात गणेश उत्सव साजरा केला जातो. तुम्ही जर तुमच्या घरात पहिल्यांदा गणेश गणेशाची प्राणप्रतिष्ठा करणार असाल तर ही काळजी तुम्ही नक्कीच घ्यायला पाहिजे. हिंदू पंचांगानुसार यावर्षी चतुर्थ स्थितीला सुरुवात सव्वीस ऑगस्ट दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे, तर समाप्ती दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटाला होणार आहे. अशा स्थितीत गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सत्तावीस ऑगस्ट रोजी शुभ मुहूर्त आहे. यंदा सत्तावीस ऑगस्टपासून गणेशोत्सव सुरू करण्यात येणार आहे. मूर्ती घेताना गणपतीची मूर्ती उभी की बसलेली आहे याकडे लक्ष द्या. घरात गणपतीची बसलेली मूर्ती आपण शुभ मानलं जातं. यामुळे घरात सुख समृद्धी आणि आनंद नांदतो. गणपतीची मूर्ती घेताना आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे गणपतीचा एक हात आशीर्वाद देताना आणि दुसरा हात मोदक अशाच मूर्तीची शक्यतो निवड करा. अशी मूर्ती शुभ मानली जाते. गणपतीच्या मूर्तीची स्थापना करताना ईशान्य दिशेला करा. तिचं तोंड हे उत्तर दिशेला ठेवा. घरी मूर्ती आणल्यानंतर तिची विधिवत पूजा करून प्राणप्रतिष्ठा करा. दररोज सकाळी आणि सायंकाळी बाप्पाची आरती करा. जर दोन्ही वेळेस शक्य होत नसेल तर कमीत कमी सकाळी तरी आरती करायलाच हवी. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमची भरभराट होईल.
मित्रांनो, अगदी सहज आणि सोपी माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.